गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार यांच्या जात प्रमाणपत्रावरून मोठा गोंधळ उडाल्याने आगामी निवडणुकीत ओरिजिनल अनुसूचित जातीमधील उमेदवाराला संधी द्यावी अशी मागणी विविध संघटनांकडून केली जाते आहे. Congress कडून आमदार प्रणितीताई शिंदे यांना उमेदवारी निश्चित मानली जात आहे, तर दुसरीकडे भाजपकडून पंढरपूर येथील स्थानिक महिला उमेदवार म्हणून जयश्रीताई खरात यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. याबाबत खरात यांच्याशी संपर्क साधला असता पक्षातील केलेले कार्य तसेच महिला आणि स्थानिक उमेदवार म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री अमित शाह, भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, राज्यातील भाजपचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे, मुंबई प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार तसेच सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे मला सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी संधी देतील असा विश्वास पंढरपुरातून पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून कॉग्रेसच्या प्रणिती शिंदे यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. काही महिन्यांपूर्वी भाजपने संसदेचे विशेष अधिवेशन घेऊन महिलांना संसदेत तेहतीस टक्के आरक्षणाचा निर्णय घेतला होता. त्याची अंमलबजावणी दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकीपासून होईल असे म्हटले जात आहे. मात्र सोलापूर लोकसभा मतदारसंघात कॉग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात भाजपकडून सक्षम महिला उमेदवार म्हणून खरात यांच्या नावाचा विचार होणार का, याची उत्सुकता मतदारसंघाला लागली आहे.
नमस्कार, मी जयश्री खरात.
नमस्कार.
सर्वप्रथम मी सर्वांना नमस्कार करते. मी जयश्री दीपक खरात, मूळची पंढरपूर, मी स्थानिक आहे. त्यामुळे आम्ही जगण्यासाठी मुंबईला गेलो होतो आणि तिथे भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना आम्ही तीस वर्षापासून काम करते. ते काम करता करता वॉर्डच्या अध्यक्षापासून विधानसभेमध्ये काम केलं आहे, जिल्ह्यामध्ये उपाध्यक्ष म्हणून तीन टर्म काम केलं आहे आणि आता भारतीय जनता पार्टी मुंबई सचिव म्हणून मी काम करत आहे.
सोलापूर लोकसभा मध्ये दोन पट्टे येतात, म्हणजे भौगोलिकदृष्ट्या सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा दोन पट्ट्यात विभागला जातो. एक पट्टा आहे तो पूर्ण ऊस बागायती शेतीचा आहे, तर दुसरा मंगळवेढ्याकडचा जो पट्टा आहे तो पूर्णपणे दुष्काळी भाग आहे आणि मंगळवेढा परिसरातील अ, चु- अनेक गावांमध्ये पाण्याचा प्रश्न आहे. अनेक वर्षांपासून तिथले लोक मागणी करतायत. तर अ, म्हणजे पाणी ह्या भागाला, दुष्काळी भागाला पाणी मिळवण्यासाठी जे काही योजना चालू आहेत त्याच्या संदर्भात तुम्ही काही पुढे करू शकता का?
हो, नक्कीच ना. जिथे दुष्काळी भाग असेल तिथे तर आपण पाणी नेण्याचा प्रयत्न करणारच ना. जिथे ऊस बागायत आहे आणि काही ठिकाणी काहीच नाही आहे, तर हा त्यांनाही न्याय सगळ्यांना सारखाच भेटला पाहिजे मला असं वाटतं. आणि तो नक्कीच आपण दुष्काळी भाग असेल तो पाण्याचा खालचा भाग होईल याचा प्रयत्न नक्कीच मी करेल.
तुम्ही मुंबईच्या नगरसेवका झालेला आहात, पंढरपूरच्या स्थानिक आहात. अ, परिचारकांनी तुम्हाला तुमचा सत् सन्मान देखील केलेला आहे. मग आता तुम्हाला असं वाटतंय का पंढरपुरातून भूमिपुत्र म्हणून खासदारकीची संधी मिळावी आणि कशा प्रकारे तुम्ही याकडे पाहता?
नक्कीच. जेव्हा मी नगरसेविका मुंबईची झाले तेव्हा मोठे मालकांनी आप मला घरी बोलवून, स्वतः त्यांनी बोलवून फोन करून बोलवलं घरी आणि आम्ही सगळेजण गेलो. तेव्हा त्यांनी त्यांना एक मोठी गणपतीची मूर्ती देऊन माझा सत्कार केला आणि त्यांनी सांगितलं की एवढ्या म्हणजे लोकांमध्ये आम सांगितलं की पंढरपूरची नगरसेविका मुंबईची, पंढरपूरची सून मुंबईची नगरसेविका, असे त्यांनी एक मोठा म्हणजे जोशात त्यांना त्यांना उत्साह होता. त्या उत्साहामध्ये त्यांनी बोल म्हणजे आपली पट आशीर्वाद दिलेला.
आशीर्वाद दिले.
बस.
हे
त्या दादाला विचारायला लावा, त्यांनी विचारायला लावा.
बोला, विचारा.
कोण?
अं, काय नाही, तुम्ही ती डायरेक्टच बोला.
तुम्ही. डायरेक्टच बोला.
भाई मोदीजी, आपले अमित शहा साहेब आणि जे पी नड्डाजी आणि Maharashtra चे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर आपले चंद्रकांत बावनकुळे साहेब आणि आशिष शेलारजी हे माझ्या महिला म्हणून नक्कीच विचार करतील.
चंद्रपूर.
बस.